Imtiyaz Jaleel mumbai कडे निघालेले आहे. रामगिरी महाराज यांचं प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या विरोधातलं वक्तव्य आणि नितेश राणे यांचे मुस्लिम समाजाविरोधीचे विधान या सगळ्यांचा निषेध करण्यासाठी आणि मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी Imtiyaz Jaleel निघालेत. सर, एक मोठं शक्ती प्रदर्शन, खूप मोठी गर्दी आहे.
नाही, मी फक्त Imtiyaz Jaleel निघाले असं नाही आहे. मी फक्त लोकांना एक आवाहन केलं होतं की आपल्या सगळ्यांना mumbai ला जायचं आहे आणि त्याचं कारण होतं की मागच्या काही महिन्यामध्ये जे आपण जाती धर्मामध्ये जे तेढ निर्माण करण्याचा जे प्रयत्न सुरू आहे आणि मी खूप जबाबदारीने सांगतो, हे सरकारकडून हे सगळं नियोजित केलेलं आहे, कारण त्यांना जे पराभव पत्करावा लागला त्याच्यामुळे ते हैराण झालेले आहे आणि त्याच्यामुळे हे सगळं जे आपण बघत आहे की रामगिरीसारखा एक आपल्याला स्वतःला महाराज म्हणणारा माणूस कसा प्रकारे हे वक्तव्य करतो मुस्लिम समाजाचा, इस्लाम धर्माच्या बाबतीत, आणि त्याच्यानंतर जेव्हा त्याच्यावर कारवाई होत नाही मग मुख्यमंत्री स्वतः त्याची पाठराखण करण्यासाठी आणि येतात आणि सांगतात की कुठल्याही परिस्थितीमध्ये तुमच्या केशालाही हात लावू देणार नाही. मग अशा राज्य चालणार? तुम्ही काय एका जातीचे मुख्यमंत्री आहे? माझे मुख्यमंत्री नाही आहे का? तुम्ही maharashtra चे मुख्यमंत्री नाही आहे का? जे maharashtra ची एक ओळख काय होती, हा पुरोगामी maharashtra आपण म्हणायचे, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, फुले, शाहू, आंबेडकर, या maharashtra चं तुम्ही आपला फक्त घाणेरड्या राजनीतीसाठी या अशा हे निर्माण केलेलं आहे की आज जाती धर्मामध्ये काय काय प्रयोग सुरू आहे आणि त्याच्यानंतर महाराजवर कारवाई झाली नाही तर रामगिरीवर, मग हे राणेसारखे पिल्लू सोडलेले आहे, हा कशा प्रकारचे वक्तव्य करतात, हा का त्याच्यावर काही प्रतिबंध असायला काही कायदे आहे, कानून आहे का नाही आहे, हा की मशिदीमध्ये घुसून आम्ही मुसलमानांना तो चुन चुन के मारेंगे, हा म्हणजे हे काय गुंडाराज चालले काय?
हे सगळं निवडणुकांसमोर सुरू आहे की काय नक्की?
काही असू द्या, काही असू द्या, निवडणूक एक महिन्यासाठी असेल, 2 महिन्यासाठी असेल, पण आपल्याला तर सोबत राहायचं आहे, जगायचं आहे. म्हणजे इतक्या खालच्या पातळीवर फक्त आपल्या सत्ता घेण्यासाठी तुम्ही हे करत आहे.
बरं, आता हजारो लोक तुम्ही mumbai ला चालले आहे, काय करणार आहे mumbai त जाऊन?
संविधानाची एक प्रत घेऊन चाललेले आहे सगळ्यांसाठी. एक मुख्यमंत्री साहेबांना देणार, 2 उपमुख्यमंत्र्यांना देणार, देवेंद्र फडणवीस साहेबांना आणि अजित पवार साहेबांना, की हे राज्य गुंडागर्दीने चालणार नाही, कायद्याने चालणार, कानूनने चालणार आणि संविधानाने चालणार. ते प्रति तुम्हाला देण्यासाठी की बहुतेक तुम्ही विसरलं असेल, तुम्हाला असं वाटत असेल की यहाँ पे तो मेरी डिक्टेटरशिप चल रही है, डेमोक्रेसी संपलेली आहे.
बरं, एवढे हजारो लोक तुमच्यासोबत येत आहे, हा रोष आहे मुस्लिम समाजाचा म्हणा.
100% मी फक्त एक प्रेस कॉन्फरन्स घेतली होती आणि निर्णय घेतला होता आणि सगळ्यांना सांगितलं होतं की बाबा तुम्ही कोणत्या जमातमध्ये आहे, कोणत्या म्हणजे तुम्ही पॉलिटिकल पार्टीशी संबंधित आहे, आम्हाला काही देणं घेणं नाही. हा हे जे मुस्लिम समाजाला जे अटॅक करण्यात येत आहे दररोज, त्याचा विरोध करण्यासाठी मी म्हटलं होतं की एकदा चला mumbai ला जाऊन त्यांना सांगू की बाबा हा हे संविधान आहे.
या सगळ्यानंतरही नाहीच ऐकलंय आता तर, कारण हजारो लोक जात आहेत.
हे जर आम्ही फक्त औरंगाबादहून निघालं तर तुम्ही बघा की कमीत कमी हे तो 12-13 किलोमीटरपर्यंत गाड्या आहे. आता अनेक गाड्या असे आहे उत्तर maharashtra चे जे गाड्या आहे ते नाशिकला आम्ही जॉईन करणार आहे.
समृद्धी जाम झालाय.
मी पहिल्या पत्रकार परिषदेत म्हटलं होतं की maharashtra ने इतकी मोठी रॅली बघितली नसेल. मी आज पूर्ण जबाबदारीने सांगतो की देशात सगळी मोठी रॅली आज तुम्हाला या समृद्धी मार्गावर दिसणार आहे mumbai पर्यंत मी
एक धोकादायक चित्र आहे, अनेक टू व्हीलर समृद्धीवर आलेले आहेत आणि गाड्या लोक व्यवस्थित चालवत नाही. काय आवाहन कराल लोकांना?
नाही, आम्ही सगळ्या लोकांना सांगितलं होतं की आपल्याला खूप जबाबदारीने आपल्याला राहायचं आहे. एका चांगल्या आपण उद्दिष्टाने आपण सगळे लोक इथे जात आहे. काही हल्लागुल्ला करण्यासाठी जात नाही आहे, काही अतिउत्साही आहे. आणि मी स्पष्टपणे सांगितलं होतं, पोलिसांनाही सांगितलं होतं की कोणत्याही परिस्थितीमध्ये टू व्हीलरला अलाव करायचं नाही करके उसमें एक दोन मलाही दिसलं उसमें, तर मी असं गोष्टीचा समर्थन करत.
अखेरचा विचारतो, सरकारला काय आवाहन कराल? कारण आता तुम्ही तर जात आहेत, मोठ्या संख्येनं मुस्लिम समाज रस्त्यावर उतरलाय,
फक्त हे सांगायचे आहे, बंद करा हे धंदे साहेब, बंद करा हे धंदे. आपला राज्य आहे, आपला देश आहे आणि या राज्यामध्ये सगळ्यांना जगण्याचा अधिकार आहे, सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे. कोणी काही एकमेकांच्या एका धर्माच्या विरोधात बोलत असेल तर काहीतरी कायदा आहे का नाही आहे? त्या रामगिरीवर 60 FIRs register होऊन सुद्धा पोलीस कारवाई करत नाही. मग जेव्हा हायकोर्टामध्ये प्रकरण जात आहे, खूप दुर्दैवाने मला हे सांगावं वाटतं की हायकोर्टाचा काय होतं, हायकोर्टाचं ऑब्झर्वेशन, तुम्ही आमच्यावर दबाव टाकत आहे का? फक्त हायकोर्टाने सांगितलं ते रील जे आहे फेसबुक सोशल मीडियावर काढून टाका. अरे कमीत कमी हायकोर्टाने पोलिसांना ताकीद करायला पाहिजे होते की अशा गोष्टी की मी काय असू ना, कोणीही असू द्या, एकमेकाच्या धर्माच्या जातीच्या बाबतीत कोणीही बोलू नये, हे मेसेज द्यायला पाहिजे होते.
सगळंच दुर्दैवी ठरलं तुमच्याबाबत.
सगळ्यात दुर्दैवी ठरत आहे. पण काय आहे की आमचा दररोज जे आहे आम्ही संघर्ष करणारे लोक आहे, याच्यासाठी म्हणून मी सगळ्या गाड्यावर, मला अभिमान आहे या गोष्टीचा, मला या गोष्टीचा अभिमान आहे, एक एक गाड्यावर आम्ही तिरंगा लावलेले आहे.
तिरंग्यावर विश्वास आहे. हे होते Imtiyaz Jaleel, स्पष्टपणे सांगतायत की मला तिरंग्यावर अजूनही विश्वास आहे, एक एक गाडीवर आम्ही तिरंगा लावला आहे, आम्हाला राज्य सरकारनं दाद दिली नाही, आम्ही कारवाईची मागणी केली, कारवाई केली नाही. हजारो लोक आज आम्ही चाललेलो आहेत, सरकारनं याची दखल घ्यावी आणि कारवाई करावी, नाहीतर अन्यथा पुढे भविष्यात मोठं आंदोलनही उभं राहू शकतं. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिकसह मी विशाल करोळे, समृद्धी महामार्ग, छत्रपती Sambhajinagar.
Zee 24 taas.